नमस्कार, मी Umesh Sanas. बदलापूरमध्ये शाळेमध्ये छोट्या मुलींवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदे हा ज्या दिवशी सापडला आणि ज्या दिवशी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला त्या दिवशी महाराष्ट्र सर्वार्थानं हादरला. महाराष्ट्रामधल्या चिमुरड्या मुली शाळेमध्ये सुद्धा सुरक्षित नाहीत असा संदेश सर्वदूर पोहोचला आणि सर्वसामान्य पालकांच्या मनात, सामान्य नागरिकांच्या मनात चिंतेचं वातावरण निर्माण झालं. त्यानंतर अक्षय शिंदेचा तपास जलद गतीनं होईल हे राज्य शासनातर्फे सांगण्यात आलं आणि त्याच्या विरुद्ध 2 चार्जशीट सुद्धा दाखल झाली. असं असताना अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला आणि सगळा महाराष्ट्र पुन्हा हादरला. सगळ्या महाराष्ट्रामध्ये पुन्हा वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. हा एन्काऊंटर होता, ही खरोखर झालेली चकमक होती की अक्षय शिंदे नावाचा हा गुन्हेगार हा ठरवून मारला गेला, याच्या संदर्भातल्या चर्चांना उधाण आलं. या चर्चांना सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट निश्चित सांगितली पाहिजे की अक्षय शिंदे हा घृणास्पद आरोप असलेला आरोपी होता. अक्षय शिंदे याचं समर्थन करणं हे कोणालाही शक्य नाही. अक्षय शिंदेचा मृत्यू झाला याच्यात वाईट वाटण्यासारखं काहीही नाही. अक्षय शिंदेसारखी माणसं हे जगण्याला पात्र नसतात, त्यांचा शेवट होणं हे आवश्यक असतं. फक्त तो कायदेशीर मार्गाने व्हावा, कायदेशीर न्याय प्रक्रियेचा वापर होऊन व्हावा, एवढीच सर्वसामान्य माणसांची अपेक्षा. अक्षय शिंदे मरण पावला, अक्षय शिंदे गेला याचा अर्थ तो विषय संपला असं होत नाही. अक्षय शिंदे याच्या मृत्यूनंतर अनेक प्रश्न निर्माण झाले. पोलिसांची आणि अक्षय शिंदेची चकमक खरी होती की बनावट चकमक होती, चकमकीचा बनाव केला गेला, याबद्दल मिड डे नावाच्या वृत्तपत्रानं एकूण 13 प्रश्न उपस्थित केले. अक्षय शिंदे या आरोपीचे वडील उच्च न्यायालयामध्ये एका रिट पिटिशनमध्ये गेले आणि उच्च न्यायालयानं पोलिसांना आणि गृह खात्याला 5 प्रश्न विचारले. प्रश्नांच्या फैरी ज्या आहेत त्या गृह खात्याकडे आणि पोलिसांकडे ज्या आहेत ते बोट धरून झाडल्या जात आहेत. सर्वसामान्य नागरिक सुद्धा असंख्य प्रश्न जे आहेत ते मनात ठेवून आहेत. अनेक प्रश्न या चकमकीच्या संदर्भामध्ये लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेले आहेत. अक्षय शिंदे सारखा आरोपी आहे, कठीण गुन्ह्यातला आरोपी आहे, अतिशय संवेदनाशील गुन्हा आहे, अशा आरोपीला जेलमधून कोर्टात नेण्याची काय आवश्यकता होती?
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे अक्षय शिंदेचा जबाब घेता आला असता का? कायदेशीर प्रक्रिया पार पाडता आली असती का? नक्की पार पाडता आली असती. अशा परिस्थितीत अक्षय शिंदेला कोर्टात नेण्याची रिस्क जी आहे ती गृह खात्यानं आणि पोलिसांनी का पत्करली, या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पोलिसांकडून अपेक्षित आहे. अक्षय शिंदेसारखा आरोपी जो आहे तो कोर्टात नेलेला आहे, कोर्टातनं पुन्हा त्याला तळोजा जेलमध्ये न्यायचा आहे. अशा प्रकारच्या आरोपीला लवकरात लवकर म्हणजे दुपारी 2:45ला वेगवेगळ्या कोर्टांमध्ये महाराष्ट्राच्या ज्यावेळी दुपारचं कामकाज सुरू होतं आणि फौजदारीचा रिमांड बोर्ड येतो त्यावेळी 2:45 ते 3 या वेळेत अक्षय शिंदे विरुद्धच्या केसचं कामकाज, कोर्टातलं कामकाज आटोपून 3 वाजता कोर्टातून बाहेर पडणं पोलिसांना शक्य नव्हतं का? पोलीस 5:30 पर्यंत कशासाठी थांबले? कोर्टामध्ये इतका वेळ का गेला? आणि आपल्या वेळेचं नियोजन करून अक्षय शिंदेला जे आहे ते 2:45 पर्यंत कोर्टात हजर करणं, 3 वाजता त्याचं कामकाज संपवणं आणि 3, 3:15 दरम्यान बाहेर पडणं आणि वाहतूक कमी असताना अक्षय शिंदेला जे आहे ते पुन्हा जेलमध्ये घेऊन जाणं पोलिसांना का शक्य झालं नाही, याही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पोलिसांकडून पाहिजे. पोलीस कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना त्यांच्या प्रशिक्षणामध्ये असं शिकवलं जातं की एखाद्या आरोपीला पकडायचं असेल, एखादी चकमक झाली आणि आरोपीनं तुमच्यावर हल्ला केला तर आत्मसंरक्षणासाठी आरोपीला प्रत्युत्तर देत असताना पोलीस अधिकाऱ्यानं किंवा कर्मचाऱ्यानं त्याच्यावर आक्रमण करत असताना त्याला कमरेखालती गोळ्या माराव्यात. या प्रकरणातला जो आरोपी आहे अक्षय शिंदे याच्या डोक्यात गोळी लागलेली आहे आणि तो मरण पावलेला आहे. अक्षय शिंदेच्या कमरेत गोळी का, कमरेच्या खालती गोळी का मारली गेली नाही, याही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लोकांना हवं आहे. अक्षय शिंदे सारखा आरोपी जो आहे जर कोर्टात न्यायचा होता आणि एकच आरोपी होता तर त्याच्यासाठी प्रचंड मोठी व्हॅन जी आहे, प्रचंड मोठी पोलिसांनी गाडी का वापरली, हा प्रश्न जो आहे तोही वृत्तपत्रांकडून उपस्थित केला जातोय. त्या गाडीला ज्या खिडक्या होत्या त्याच्यावर पडदे का टाकले गेलेले होते, हाही नव्याने येणारा प्रश्न आहे. अक्षय शिंदे हा ज्या मार्गाने पुन्हा त्याला घेऊन पोलीस जेलकडे चाललेले होते, ज्या ठिकाणी CCTV नव्हते त्याच ठिकाणी हा एन्काउंटर कसा झाला हाही पडणारा एक प्रश्न आहे. त्या पुढचा प्रश्न आहे, संजय शिंदे नावाच्या अधिकाऱ्यानं अक्षय शिंदेवर फायरिंग केलं असं सांगितलं जातं. संजय शिंदे यांच्यासारखी वादग्रस्त कारकीर्द असणारा अधिकारी जो आहे तो या प्रकरणात तपासी अधिकारी का नेमला गेला आणि आरोपीला कोर्टात पोहोचवण्याचं आणि कोर्टातनं पुन्हा जेलमध्ये नेण्याचं काम संजय शिंदेसारख्या वादग्रस्त कारकीर्द असलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडे का सोपवलं गेलं, हाही प्रश्न विचारला जातो. प्रत्यक्ष त्या व्हॅनमध्ये काय प्रकार घडला याच्याबद्दल पोलिसांकडून सांगितली जाणारी कथा वेगळी आहे, पोलिसांची स्टोरी ही पटणारी नाहीये आणि प्रत्यक्षात काय घडलं याच्याबद्दलचे अनुमान आणि अंदाज काढणं जे आहे ते कठीण जातं. जो लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणातला आरोपी आहे त्याला कोर्टात नेत असताना त्याच्या डोक्यावर, तोंडावर काळं कापड जे ते टाकलेलं असेल, त्याच्या दोन्ही हातात बेड्या होत्या, त्याच्या दोन्ही बाजूला दोन पोलीस बसलेले होते. अशा परिस्थितीमध्ये अक्षय शिंदेनं समोर बसलेल्या निलेश मोरे नावाच्या API अधिकाऱ्यावर हल्ला केला कसा, त्याच्या कमरेचं रिव्हॉल्वर त्याच्याकडून हिसकावून कसं घेतलं, ते अनलॉक कसं केलं, 3 फैरी ज्या आहेत त्या पिस्तुलातनं झाडल्या कशा आणि त्यातली एक फैरी, एक जी गोळी जी आहे ती निलेश मोरेंच्या पायाला कशी लागली, याच्याबद्दलचं पोलिसांनी दिलेलं स्पष्टीकरण हे न पटणारं स्पष्टीकरण आहे. दोन हातात बेड्या असणाऱ्या माणसाला एखाद्या समोर बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेला लावलेलं पिस्तूल जे आहे ते हिसकावून घेणं ही फार कठीण गोष्ट आहे, हे अगदी सहजी लक्षामध्ये येते. बरं, हा अक्षय शिंदे नावाचा हा घृणास्पद आरोपी ज्यावेळी समोर बसलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडून त्याच्या कमरेचं पिस्तूल जे आहे ते खेचून घेतोय स्वतःच्या हातात, त्यावेळी त्याच्या दोन्ही बाजूला शेजारी बसलेले पोलीस काय करत होते? ते एखादा IPLचा सामना बघायला सोबत गेलेले होते का? ते काय गंमत काय होती पुढं हे बघण्याची उत्सुकता त्यांच्यामध्ये होती का? त्यांनी अशा प्रकारची झटापट सुरू केल्यानंतर अक्षय शिंदेनं त्याला धरलं का नाही, त्याला पकडलं का नाही, याही प्रश्नांची उत्तरं जी आहेत त्या पोलिसांकडून जे निवेदन दिलं जात आहे, वृत्तपत्रांना जी माहिती सांगितली जाते, जी FIR दिली जाते, त्याच्यातून या प्रश्नांची उत्तरं मिळत नाहीत. अक्षय शिंदे याला अशा प्रकारची हत्यारं वापरण्याचा अनुभव त्याला होता का? त्याला एखादं हत्यार जे आहे ते अनलॉक करता येत होतं का? पोलिसांच्या कमरेला, अधिकाऱ्यांच्या कमरेला जे काही पिस्तूल्स असतात, रिव्हॉल्वर असतात, ते लॉक केलेले असतात, ती वापरण्यापूर्वी अनलॉक करावी लागतात. असं एखादं हत्यार जे आहे ते अनलॉक करण्याची एखादी प्रॅक्टिस, एखादा सराव, एखादं प्रशिक्षण जे आहे ते अक्षय शिंदे सारख्या सफाई कामगार असलेल्या आरोपीने घेतलेलं गेलेलं होतं का? हाही प्रश्न या संदर्भामध्ये निर्माण होतो. दुसरी गोष्ट, अक्षय शिंदेच्या डोक्यात गोळी लागली आणि अक्षय शिंदे जो आहे तो मरण पावला असे प्राथमिक अहवाल आहेत. असे काही गोष्टी ज्या आहेत ते समोर येत आहेत. उच्च न्यायालयानं हाही प्रश्न विचारलेला आहे. उच्च न्यायालयामध्ये अक्षय शिंदेच्या वडिलांनी या प्रकरणात रिट पिटिशन फाईल केल्यानंतर की या प्रकरणातला आरोपी असलेल्या अक्षय शिंदेवर गोळीबार करत असताना पोलिसांनी त्याच्या कमरेखालती गोळीबार करण्याचा प्रयत्न का केला नाही, याही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते लोकांना पाहिजे. अक्षय शिंदे याच्यावर केलेला गोळीबार आणि त्याचा झालेला मृत्यू एक निर्घृण हत्या असावी असा संशय अनेक पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. तर अक्षय शिंदे यानं केलेल्या चकमकीमध्येच, यानं केलेल्या वेड्या धाडसामुळं पोलिसांना त्याच्यावर गोळीबार करावा लागला आणि त्यामध्ये तो मरण पावला असं सांगणारे असे दोन्ही मतप्रवाह जे आहे ते या ठिकाणी दिसतात. पण प्रत्यक्षात काय घडलंय याच्या संदर्भामध्ये सविस्तर चौकशी झाल्याशिवाय, अधिक अहवाल आल्याशिवाय जे आहे ते आपल्याला कोणत्याही निश्चित निष्कर्षापर्यंत येता येणार नाही. परंतु जेव्हा अशा प्रकारची चकमक होते, अशा प्रकारचं एन्काउंटर होतं, त्यावेळी ते एन्काउंटर बनावट आहे की ते खरोखरच घडलेलं आहे याच्या संदर्भात निष्कर्ष काढत असताना अक्षय शिंदेच्या एन्काउंटरमध्ये अनेक संशयास्पद गोष्टी स्पष्टपणाने झालेल्या दिसत आहेत.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शक्य असताना आरोपीला कोर्टात न्यायचा उद्योग का केला गेला, याही प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पोलिसांना द्यावं लागेल. अक्षय शिंदे याला कोणतंही प्रशिक्षण नव्हतं, तर अक्षय शिंदेनं पिस्तूल कसं हाताळलं याही प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांवर बातम्या सुरू झाल्या. पहिल्यांदा इलेक्ट्रॉनिक माध्यमांवरच्या बातम्यांमध्ये असं सांगितलं जात होतं की अक्षय शिंदेनं पोलीस अधिकाऱ्याकडचं पिस्तूल किंवा बंदूक जे ती हिसकावून घेतली, फायरिंग केलं आणि त्याच्यामध्ये त्याला स्वतःलाच जे ती जखम झाली आणि त्यात तो मरण पावला. पुन्हा काही वृत्तवाहिन्यांवर बातम्या येत होत्या की त्यानं पोलीस अधिकाऱ्याकडून त्याचा हत्यार जे ते हिसकावून घेतलं, ते स्वतःवरच मारून घेतलं आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. आणि आत्ता जी स्टोरी प्रॉसिक्युशनकडून पोलिसांकडून सांगितली जाते ती स्टोरी जी ती सगळ्यात शेवटी आली की अक्षय शिंदे बसलेला होता, त्याच्या दोन्ही बाजूला दोन पोलीस होते, त्याच्या हातामध्ये बेड्या होत्या. असं असताना त्यानं आरडाओरडा करायला सुरुवात केली म्हणून पुढे बसलेले पोलीस इन्स्पेक्टर जे आहेत संजय शिंदे नावाचे सद्गृहस्थ, ते त्या पोलीस व्हॅनमधून फोडून पाठीमागे येऊन बसले आणि ते पाठीमागे येऊन बसल्यानंतर सुद्धा अक्षय शिंदेनं आरडाओरडा चालूच ठेवला. आरडाओरडा करणाऱ्या अक्षय शिंदेनं API More यांच्या कमरेचं पिस्तूल ओढून काढलं, ते अनलॉक केलं आणि गोळ्यांच्या 3 फैरी झाडल्या, त्यातली निलेश मोरेंच्या पायाला एक लागली. परिस्थितीचं गांभीर्य जे आहे ते संजय शिंदे साहेबांच्या लक्षात आलं, त्यांनी फायरिंग केलं, ते नेमकं त्याच्या डोक्याला लागलं आणि त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला. ही आत्ताची स्टोरी जी आहे ती पहिल्याच वेळी पुढे का नाही आली, ती यायला इतका उशीर का झाला, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ते पोलिसांना आणि गृह खात्याला द्यावे लागतील. खरं तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भामध्ये माध्यमांसमोर येऊन आणि नागरिकांसमोर येऊन एक स्पष्ट आणि सविस्तर निवेदन देणं अपेक्षित होतं, परंतु अशा प्रकारचं निवेदन हे महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांकडून दिलं गेलेलं नाही. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी याच्याबद्दल काहीही सांगितलेलं नाही, हे सुद्धा अनपेक्षित आहे. सुरुवातीची प्राथमिक प्रतिक्रिया गृहमंत्र्यांनी सांगितली आणि त्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हेच बोलतायत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणात स्पष्टपणानं सांगितलं की आमच्या पोलिसांकडे हत्यार आहेत आणि ती त्यांनी पूजा करायसाठी ठेवलेली नाही आहेत, की ती त्यांनी त्यांच्याकडे नुसती शोभेची वस्तू म्हणून बाळगलेली नाही आहेत. असं म्हणत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काय सुचवायचं होतं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. अक्षय शिंदे गेला, एका घृणास्पद खटल्यातला घृणास्पद आरोपी जो आहे तो मरण पावला. त्याच्या मृत्यूनंतर दुःख वाटावं किंवा सहानुभूती वाटावी अशी परिस्थिती राज्यात कुठेही नव्हती. अक्षय शिंदे गेला ह्याच्याबद्दल अत्यंतिक समाधान जे आहे ते प्रत्येक नागरिकाला झालेलं आहे. मात्र ज्या पद्धतीने अक्षय शिंदे गेला ती पद्धत आक्षेपार्ह आहे, ती पद्धत आपल्याला विसरता येणार नाही. अक्षय शिंदे याला जर 100 दिवसामध्ये 150 दिवसामध्ये न्यायालयीन प्रक्रियेचा वापर करून फासावर लटकवलं गेलं असतं तर ती गोष्ट जी आहे ती स्वाभिमानी महाराष्ट्रासाठी आणि कायद्यावर विश्वास ठेवणाऱ्या, संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकासाठी जी आहे ती त्याचा आत्मबल आणि आत्मसन्मान वाढवणारी ठरली गेली असती, परंतु तसा प्रकार झाला नाही. ही या प्रकरणातली सगळ्यात मोठी खंत वाटणारी गोष्ट आहे. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर झाला आणि समाज माध्यमांवर आणि फ्लेक्सवर जे ते युद्ध रंगलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचे अनेक फ्लेक्स जे आहेत ते मुंबईत लागले. बदलापुरा आणि खालती देवेंद्रजी फडणवीस यांचा फोटो असे फ्लेक्स लागले. देवाचा न्याय म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी दिलेला न्याय आणि खालती देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लागले. त्यांच्या हातात बंदूक असलेले, पिस्तूल असलेले, पॅराशूट असलेले, वेगवेगळे हत्यारे असलेले जे आहेत ते फोटो जे आहेत ते त्या फ्लेक्सवर छापले गेले. तोच प्रकार एकनाथ शिंदेच्या बाबतीत झाला. धर्मवीर म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचे फोटो आणि बदलापुरातील मुलींना न्याय मिळाला म्हणून जो आहे तो त्याच्या खालती लिहिलेला मजकूर, अशा प्रकारचे मजकूर असलेले फ्लेक्स शहरांमध्ये लागणं, अशा प्रकारचे मजकूर तयार करून ते समाज माध्यमांवर प्रसिद्ध करणं, यातून फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांच्या अनुयायांनी, कार्यकर्त्यांनी नेमकं काय मिळवलं, त्यांना नेमकं काय सुचवायचं होतं की या आरोपीला, अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला जे आहे ते आमच्या साहेबांनी शिक्षा दिली आणि आमच्या साहेबांच्या संमतीनं आणि परवानगीनं सगळं झालं, असं या लोकांना म्हणायचं होतं का? म्हणजे एन्काउंटरबद्दल जी शंका सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झालेली होती त्या शंकेला बळ देणारं कृत्य म्हणून त्याच्याकडे लोकांनी पाहावं यासाठी अशा प्रकारच्या फ्लेक्स लावले गेले आणि समाज माध्यमांवर अशा प्रकारच्या बातम्या पसरवल्या गेल्या का? याचा राजकीय फायदा घेण्यासाठी यांनी असा प्रकार केला का? याही सगळ्या प्रश्नाची उत्तरं जी आहेत ती सर्वसामान्य नागरिक शोधतो आहे. याही प्रश्नाची उत्तरं सामान्य नागरिकाला जी आहे ती राज्यकर्त्यांकडून हवी आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि अनुयायांना का नाही सांगितलं मोठ्या आवाजात की या प्रकरणातला हा घृणास्पद आरोपी जो आहे तो खऱ्या खोऱ्या पोलीस चकमकीत मारला गेलेला आहे, असे फ्लेक्स लावू नका, त्याचं नसलेलं क्रेडिट जे आहे ते आम्हाला देऊ नका किंवा त्याचं बिल आमच्या नावावर फाडू नका. खरोखर पोलिसांची चकमक झाली या आरोपीशी आणि त्यात तो मारला गेला, हे मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी सांगायला काय हरकत होती? परंतु मुख्यमंत्री असं बोलले नाहीत, गृहमंत्री असं बोलले नाहीत. त्यांचं न बोलणं हे देखील या प्रकरणातला संशय वाढवणारा प्रकार आहे अशी गोष्ट दिसून येते. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकच गोष्ट वारंवार बोलत राहिले, सत्तेतले अनेक सत्ताधीश एकच गोष्ट राज्यातले बोलत राहिले की महाविकास आघाडीला म्हणजे त्यांच्या विरोधकांना अक्षय शिंदे नावाच्या गुन्हेगाराच्या मृत्यूचं जे आहे ते सूतक पडलेलं आहे, एक घृणास्पद आरोपी मारला गेला म्हणून त्याच्याबद्दल आनंद व्यक्त करायचं सोडून त्याच्या मृत्यूबद्दल आणि त्या चकमकीबद्दल संशय व्यक्त करणारी लोक जी आहेत ते माणुसकीला काळीमा फासणारी लोक आहेत. त्या माणसांना काही कळत नाहीये, ती माणसं ह्या मुलींचे विरोधक आहेत, असलं काहीतरी जे आहेत ते सत्ताधीश जे आहेत ते त्यानंतर 4 दिवस बोलत होते. मुख्यमंत्री साहेब स्वतः बोललेले आहेत, अजितदादा पवार याच्यावर बोललेले आहेत. हे बोलणं जे आहे ते कितपत योग्य आहे? एकनाथ शिंदे यांनी एका प्रकरणात असं सांगितलेलं होतं की मी 100 दिवसात एका बलात्काराला जे ते फाशीची शिक्षा देण्यापर्यंत प्रकरण आणलं. ह्या अक्षय शिंदे नावाचा आरोपी होता, त्याच्यावर 2 चार्जशीट झालेली होती आणि उज्ज्वल निकम साहेब असं सांगतात की ही चार्जशीट मी पाहिलेली आहे, म्हणजे त्यांनी पाहिलेली आहे आणि या आरोपीला जास्तीत जास्त कडक शिक्षा होईल इतका स्ट्रॉंग एव्हिडन्स, इतका सबळ पुरावा त्याच्या विरुद्ध आहे. मग इतका सबळ पुरावा असताना त्याच्या सुरक्षिततेची काळजी घेऊन त्याचं प्रकरण अधिक वेगाने चालवण्यासाठी जे आहे ते काय केलं गेलं याचं कुठलंही उत्तर जे आहे ते मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी दिलेलं नाहीये. विरोधकांना यात खेचू नका. विरोधकांचं एवढंच म्हणणं आहे की कायदेशीर प्रक्रियेनं न्याय व्हायला हवा होता, अक्षय शिंदे मरायलाच हवा होता, अक्षय शिंदे संपायलाच हवा होता, पण संपवण्याची पद्धत जी आहे की ज्या पद्धतीनं संपवलं ती पद्धत योग्य नाही. केतन तिरोडकर नावाच्या सद्गृहस्थांनी उच्च न्यायालयात याच प्रकरणाच्या अनुषंगानं एक रिट पिटिशन फाईल केलेलं आहे आणि बदलापूरच्या मुलींवरच्या लैंगिक अत्याचारानंतर दुसऱ्या दिवशी बदलापूर पोलीस स्टेशनला एक मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवलेली आहे, त्या अनुषंगाने तपास झालेला नाही असं नमूद केलेलं आहे. मानवी अवयवांची तस्करी आणि पोर्न फिल्म तयार करणं याच्याशी या सगळ्या प्रकरणाचा काही संबंध आहे का, या अनुषंगानं तपास व्हावा आणि तो तपास सीबीआयकडे द्यावा अशा काही मागण्या करणारं रिट पिटिशन जर आलं असेल तर या सगळ्यामध्ये संशयाला वाव आहे. हा सगळा प्रकार जो तो संशयाच्या गडद धुक्यामध्ये जातो असं म्हणणं क्रमप्राप्त आहे. ज्या शिक्षण संस्थेत हा प्रकार घडला त्या शिक्षण संस्थेचे संचालक आपटे, कोतवाल आणि मुख्याध्यापिका आठवले ही मंडळी कुठे आहेत? 35 ते 38 दिवसापेक्षा अधिक काळ होऊन गेलेला आहे. ही अन्य आरोपी असलेली लोक जी आहेत ते पोलिसांना का सापडत नाहीयेत? सीसीटीव्ही फुटेज जे शाळेतलं होतं ते सगळं सीसीटीव्ही फुटेज जर गायब केलं असेल तर या प्रकरणातला पुरावा नष्ट करणाऱ्या व्यक्तींना अटक करण्यामध्ये महाराष्ट्र पोलीस का कमी पडतायत? त्याच्यासाठी महाराष्ट्र पोलिसांनी का प्रयत्न चालवलेले नाहीत? याही प्रश्नाचं उत्तर पाहिजे. म्हणजे काही आरोपींना नोटीस आल्यानंतर, काही लोकांना ईडीच्या, सीबीआयच्या नोटीस आल्यानंतर, इन्कम टॅक्सच्या नोटीस आल्यानंतर राज्याचे गृहमंत्री असलेले देवेंद्रजी फडणवीस नेहमी असं सांगतात की तुम्ही काही केलं नाही ना मग घाबरू नका, तुमच्याकडून काही चुकलं नसेल तर चौकशीला सामोरे जा, दूध का दूध होईल आणि पाणी का पाणी होईल.
बदलापूर प्रकरणातील शिक्षण संस्थेचे संचालक असलेले आरोपी आणि मुख्याध्यापिका यांच्यापर्यंत गृहमंत्री हा संदेश का देत नाहीत की तुम्ही काही केलेलं नाही ना, मग तुम्ही चौकशीला सामोरे जा आणि दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल, हे त्यांना गृहमंत्र्यांनी सांगायला काय हरकत आहे? आणि महाराष्ट्र पोलिसांची अशी काय अकार्यक्षमता आहे की स्कॉटलंड यार्डच्या पोलिसांशी स्पर्धा करणारा एक महाराष्ट्र पोलिसांचं कार्यक्षम दल जे आहे ते असले फुटकळ आरोपी पकडू शकत नसेल तर त्यांच्यावर राजकीय दबाव आहे, ही गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल. आणि म्हणून अक्षय शिंदेला मारण्यामध्ये आणखी काही वेगळे हेतू होते का असा प्रश्न निर्माण होतो. या प्रकरणात कोणीतरी मोठा मुख्य आरोपी आणि त्याला वाचवण्यासाठी अक्षय शिंदे नावाचा सफाई कामगार मारला गेला का असाही प्रश्न निर्माण होतो. अक्षय शिंदेला मारल्यानंतर संस्थेच्या संचालकांना वाचवण्याचा प्रयत्न म्हणून हा प्रकार केला गेलेला आहे का असाही प्रश्न निर्माण होतो. या अक्षय शिंदेच्या संपूर्ण प्रकरणामध्ये प्रश्नांमागून प्रश्न निर्माण होत आहेत आणि त्या प्रश्नांची कोणतीही उत्तरं राज्याचं गृह खातं द्यायला तयार नाही, राज्याचे गृहमंत्री द्यायला तयार नाही. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांकडून हा चकमकीचा प्रकार घडलेला आहे किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी हा प्रकार घडवून आणलेला आहे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं समाधानकारक उत्तर मिळत नाही. मुंबई उच्च न्यायालयात प्रकरण चालेल, उच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी होईल आणि या प्रकरणातलं सत्य बाहेर येईल, काय झालं हे समोर येईल, त्याला अवधी लागणार आहे. अक्षय शिंदेचा निघून खून गेला का अक्षय शिंदे यानं केलेल्या चकमकीमध्ये ते आत्मसंरक्षणासाठी पोलिसांना त्याच्यावर गोळीबार करावा लागला हे समोर यायला वेळ लागेल. परंतु अक्षय शिंदे विरुद्ध जर सबळ पुरावा होता, चांगलं चार्जशीट होतं, तर त्याच्या सुरक्षिततेची काळजी घेऊन त्याच्यावर केस चालवली जाणं गरजेचं होतं. या प्रकरणात युक्तिवाद करत असताना असा युक्तिवाद केला जातो की अक्षय शिंदे याच्या विरुद्ध सबळ पुरावा होता, चार्जशीट अतिशय सक्षम होती, त्यामुळे अक्षय शिंदे फ्रस्ट्रेशन मध्ये गेलेला होता, त्याला नैराश्य आलेलं होतं की केस चालली तर हा सगळा पुरावा आपल्या विरुद्ध येईल आणि आपली समाजात आणखी छितू होईल आणि आपल्याला खूप त्रास होईल, अशा भावनेनं घेरल्यामुळं अक्षय शिंदेनं त्राग्यातून, फ्रस्ट्रेशनमधून, नैराश्यातनं किंवा आणखी कोणत्या भावनेतनं जे आहे ते पोलीस अधिकाऱ्यांकडून पिस्तूल हिसकावून घेतलं आणि त्यांच्यावर गोळीबार केला. अक्षय शिंदेला पोलीस व्हॅनमधनं पळून जायचं होतं का? अक्षय शिंदे पळून जायचा प्रयत्न करीत होता आणि त्या प्रयत्नात त्यानं असं काय केलं का? मग नुसतं बसून त्याला तिथं जागेवर बसून गोळीबार का करायचा होता, हाही प्रश्न निर्माण होतो. अक्षय शिंदेचा मोटिव्ह काय होता? पोलीस अधिकाऱ्याकडून पिस्तूल हिसकावून घेणं, त्याच्यावर गोळीबार करणं याच्या मागचा मोटिव्ह, याच्या मागचा हेतू अक्षय शिंदेला तिथून पळून जाणं हा असेल तर पळून जाण्याचे त्यांना एफर्ट्स करत होता असं कुठं येत नाही.
अक्षय शिंदेने पळून जाण्यासाठी कोणतेही प्रयत्न केलेले आहेत असं संजय शिंदे सांगत नाहीत, निलेश मोरे सांगत नाहीत. आणि जे दोन पोलीस जे आहेत ते तिथं साक्षीदार म्हणून नुसते बघायची भूमिका घेऊन बसलेले होते, त्यांना तर काय त्यांचं तर काही पुढं आलेलंच नाहीये. हा सगळा प्रकार जो आहे तो संशयास्पद आहे. महाराष्ट्रासारखं प्रागतिक राज्य आहे, या प्रागतिक राज्यामध्ये राहणारे प्रागतिक नागरिक आहेत. या राजकीय प्रकरणाचा म्हणजे हा महाराष्ट्र म्हणजे बिहार नाही, उत्तर प्रदेश नाही किंवा आंध्र प्रदेश नाही. या राज्यामध्ये अशा बनावट चकमकी पोलीस घडवून आणतात आणि काही आरोपींना मारून टाकतात, त्यावेळी जनमत अतिशय खुश होतं. उत्तर प्रदेशात तसं झालं, आंध्र प्रदेशात तसं झालं. महाराष्ट्रात असा प्रकार होईल असं सत्ताधाऱ्यांना वाटत असेल तर सत्ताधाऱ्यांनी त्या भ्रमात राहू नका. महाराष्ट्रातल्या सुजाण नागरिकाला हा प्रकार आवडलेला नाही. महाराष्ट्रातला सुजाण नागरिक राज्यकर्त्यांवर तेव्हा खुश झाला असता जर अक्षय शिंदेच्या विरुद्ध चार्जशीट दाखल झाल्यानंतर अतितातडीनं त्याची केस फास्ट ट्रॅकवर घेतली असती आणि ती केस चालवून त्याला फाशीची शिक्षा दिली गेली असती किंवा त्या शिक्षेच्या जवळपास त्याला नेता आला असतं, तर महाराष्ट्रातला सामान्य नागरिक म्हणाला असता की माझ्या राज्यातल्या मुलींवर अत्याचाराचा प्रयत्न करणारा आरोपी जो आहे तो माझ्या राज्य प्रशासनानं सोडला नाही, कायद्याच्या मार्गानं आणि योग्य त्या संविधानिक प्रक्रियेनुसार त्याला फाशीच्या शिक्षेपर्यंत नेला, हा माझ्या लोकशाहीचा विजय आहे. परंतु सामान्य नागरिकाला असं म्हणण्याची संधी मिळालेली नाहीये, किमान या प्रकरणात मिळालेली नाहीये. त्यामुळं अक्षय शिंदे याचा निघृण खून केला गेलेला आहे किंवा अक्षय शिंदे हा खरोखरच्या चकमकीत मारला गेलेला आहे, हा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आज आहे आणि तो अनुत्तरित राहणार आहे. अक्षय शिंदेला मारून कोणाचा फायदा होणार होता ही गोष्ट कळत नाही. अक्षय शिंदेचा मृत्यू झाला ही गोष्ट चांगली झाली, एक गुन्हेगार या पृथ्वीवरचा संपला गेला ही गोष्ट अधिक चांगली झाली. अक्षय शिंदेच्या घृणास्पद मृत्यूचं, घृणास्पद कृत्याचं समर्थन जे आहे ते राज्यातला, देशातला, जगातला कोणी चांगला माणूस करू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीनं तो मारला गेला ती पद्धत म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कावर गदा आणण्याचा प्रकार होऊ शकतो. उद्याच्याला काही निष्पाप नागरिकांच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या बनावट चकमकी घडवून आणण्याचा प्रयत्न होऊ शकतात अशी भीती लोकांना वाटू शकते. त्यामुळं या प्रकरणाकडे अधिक सजगपणानं बघण्याची गरज आहे. अक्षय शिंदे गेला ही कितीही चांगली गोष्ट झाली असली तरी अक्षय शिंदेच्या मृत्यूनं निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला द्यावी लागतील. आमची व्यवस्था बदलावी लागेल, आमची व्यवस्था अधिक चांगली करावी लागेल, आमची व्यवस्था अधिक सक्षम करावी लागेल आणि कायदेशीर प्रक्रियेनंच या राज्यातल्या प्रत्येक आरोपीला, प्रत्येक गुन्हेगाराला जे आहे ती जास्तीत जास्त कडक शिक्षा जी आहे ती आम्ही देऊ शकतो.
हा संदेश आम्हाला द्यावा लागेल. असा संदेश देण्यात आम्ही अयशस्वी ठरलो आणि चकमकींचं राजकारण करू लागलो तर ते महाराष्ट्राच्या पुढच्या पिढ्यांसाठी अत्यंत धोकादायक राहील, याची जाणीव राज्यकर्त्यांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्वतःच्या मनाशी ठेवली पाहिजे आणि सर्वसामान्य माणसापर्यंत एक चांगला संदेश, चांगला मेसेज संविधानाच्या रक्षणाचा जाईल अशा प्रकारच्याच घटना भविष्यात घडवल्या पाहिजेत किंवा घडल्या पाहिजेत, एवढं सांगतो आणि इथं थांबतो. जय भवानी, जय शिवाजी.